मस्साजोग येथील सरपंच हत्येचा मास्टर माइंड असं वाल्मिक कराडांवरती आरोप आहेत की त्या गुन्ह्यामध्ये कुठेतरी आरोप आरोपी म्हणून एक करता करविता म्हणून वाल्मिक कराड यांचा सहभाग आहे असे आरोप आहेत. तुम्हाला मी ते आरोपी असं आहे म्हणत नाही, आरोप आहेत. आणि त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये जे चोवीस दिवस थरथराट चालला आणि शोध चालू होता सी I D अंतर्गत, पण तरीही वाल्मिक कराड हे सापडत नव्हते. ते कधी एम पी, कधी अक्कलकोट, कधी सोलापूर, ते असं फिरत राहिले आणि काल त्यांनी फायनली पुण्यामध्ये सी I D office जाऊन त्यांनी सरेंडर करून घेतलं. ते अक्कलकोटला गेले, कसं गेले हे त्यांचे सहकारी दोन नगरसेवक हे त्या स्कॉर्पिओमध्ये बसून सरेंडर व्हायला पुणे येथं सी I डीला ऑफिसला आले होते. त्यावेळेस ते म्हणले होते की आम्ही यांच्यासोबत अक्कलकोटला गेलो होतो. पण यावेळेस लोकांचा एकच प्रश्न आहे की आरोपी खुलेआम तर गाडीमध्ये फिरत आहे, तर चेकपोस्टला, टोल नाक्याला किंवा नाक्यावर नाकाबंदीमध्ये हे कसं सापडले नाहीत आणि आतापर्यंत त्यावरती पोलिसांचं लक्ष कसं नव्हतं, यावरतीही लोकांचे प्रश्न आहेत. बघा, आता आपल्याला आजचं विषयावर बोलायचं आहे तो विषय म्हणजे की केज कोर्टामध्ये ज्यावेळेस त्यांना रात्री उशिरा हजर करण्यात आलं त्या कोर्टामध्ये नेमके युक्तिवाद झाले काय आणि त्या अंतर्गत त्यांना नेमकं शिक्षा किंवा पुढील जे दिशा आहे ते काय देण्यात आली आणि नेमकं काय कोर्टामध्ये घडलं काल, सरकारी वकील आणि कराड यांचे वकील दोघांतील युक्तिवाद आपल्याला ह्या व्हिडिओतनं बघायचा आहे. बघा, रात्री उशिरापर्यंत त्या ठिकाणी कोर्टामध्ये वाल्मिक कराडांना घेऊन आलं. त्यापूर्वीच कोर्टामध्ये विरोधक आणि यांचे समर्थक इथे जमले होते, यांचा जास्त उद्रेक आला होता आणि त्या ठिकाणी पूर्वीच एस आर पी एफ असेल, त्यानंतर सी आर पी असेल, R sorry R C P असेल, यांचा पोलीस थापा हा तिथं अगोदर उभा होता. शंभर ते एकशे पन्नास तिथं पोलीस कर्मचारी असताना सुद्धा तिथं गोंधळ झाला, त्यामुळे त्यांच्यावरती सौम्य म्हणजेच नॉर्मल लाठीचार्ज तिथं करावा लागला. बघा, आता ज्यावेळेस हे बीडचं मस्साजोगचं जे मॅटर आहे त्यामध्ये दोन्हीही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेऊन हे प्रकरण कसं गंभीर आहे, हे प्रकरण मीडियानं उचलून धरल्यामुळे एवढं गंभीर झालंय असे आरोप सुद्धा कराडचे वकील त्यांनी केलेले आहेत. आणि या नेमकं प्रकरणावरती अनेक प्रक्रिया वेगळ्या वेगळ्या आहेत सर्वांच्या. पण यामध्ये जे सरकारी वकील आहेत त्यांची मागणी अशी होती, त्यांनी मागणी कोणत्या केल्या, कोणत्या मागणी करता त्यांनी पंधरा दिवस रिमांड घेतलंय. आता यामध्ये सुद्धा जे कराडचे वकील आहेत त्यांचे पण काही आक्षेप होते, ते आपल्याला बघायचं आहे. पण सध्या जे वकील आहेत सरकारी वकील, पूर्वी जे केसचे सरकारी वकील होते त्यांनी ते केस घ्यायला नकार दिला, त्यानंतर हे माजलगावचे वकील आणले गेले आणि यांच्या मार्फत हे केस सध्या चालू आहे. आता बघा, या ठिकाणी वाल्मिक कराडांना पंधरा दिवस न्यायालयीन कोठडी नाही, त्यांना पंधरा दिवस ही सी I D कोठडी दिलेली आहे.
आता न्यायालयीन कोठडी त्यांना मिळावी ही अपेक्षा ही त्यांच्या वकिलाची होती, पण तसं नाही झालं. बघा आता त्या ठिकाणी नेमकं झालं काय, अकरा वाजून वीस मिनिटाला कोर्ट सुरुवात झाला रात्री, कोर्ट उघडलं गेलं रात्री आणि ते परत रात्री अकरा वीसला कोर्टामध्ये सुनावणी चालू होती आणि त्यामध्ये जे सरकारी वकील आहेत त्यांनी युक्तिवाद हा केला होता की हत्येचा मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा फरार आहे, त्यामुळं कराडांची चौकशी करणं हे गरजेचं आहे आणि कराडांची कोठडी ही अत्यावश्यक आहे त्यांनी सांगितलेलं आहे. कराडच्या कोठडीशिवाय घुलेचा शोध घेणं कठीण आहे. आता जे काही हे तीन चार पाच सहा पोरं होते ते पोरं त्या वाल्मिक कराडसाठी काम करायचे असं तिथं बोललं जातं. आणि जो मुद्दा होता खंडणीचा हे सुद्धा वाल्मिक कराडांच्या मार्फत तिथं चालू होता, हेही पूर्वी एफ I आरमध्ये आलेलं आहे आणि तो एफ I R सुद्धा तिथं नोंद झाला, एफ I R सुद्धा. पण आता बघा, हत्या आणि खंडणीच्या गुन्ह्यात कराडचा सहभाग आहे हा एक का हे तपासायचं आहे. <clears throat> आता हत्या आणि खंडणी ह्या दोघांमध्ये परस्पर लागेसंबंध आहेत का, किंवा हे दोन्हीही या गो गोष्टीमध्ये ह्या कार्यामध्ये कराड इन्व्हॉल्व आहेत का, हे पण याच्या माध्यमातून पाहायचं आहे, ते पण कोठडी घेऊन. आणि मोबाईलवरचं संभाषण हे कराडांचंच आहे का हे तपासायचं आहे. आता ज्या फोनमध्ये वारंवार फोन केले, खंडणी मागितली आहे किंवा त्या ठिकाणी सीआयडीला जे फोन सापडले त्यामुळे जे कॉल हिस्ट्री सापडलेली आहे, तो यांचा सी डी आर सापडलेला आहे, तो यांचाच आहे का, त्यामुळे यांची आवाजाचं जे संभाषण आहे त्याचं सुद्धा परीक्षण करावं लागतं आणि ते परीक्षण करण्यासाठी त्यांनी कोठडी मागितलेली आहे. तपासणीसाठी कराडला पंधरा दिवस पोलीस कोठडी द्या. संतोष देशमुख हत्येतील आरोपी कराड वाल्मिक आहे का हे तपासायचं आहे. जे प्रकरण मुळात चाललं होतं ते मस्साजोगचे सरपंच संतोष भैया देशमुख यांचं, त्यामध्ये वाल्मिक कराड इन्व्हॉल्व आहेत का हे तपासण्याकरता हे पंधरा दिवस रिमांड मागितलेला आहे. आणि सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडाच्या सांगण्यावरून काम करायचा, या गोष्टी तिथं स्पष्ट झालेल्या आहेत की सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडसाठी काम करायचा आणि वाल्मिक कराडने काही अनेक गुन्हे केलेले आहेत, काही गुन्हे करून दहशत पसरवली आहे असाही यांचा प्राथमिक अंदाज यांना आहे. काम बंद करू, हातपाय तोडू अशी धमकी सुद्धा सुदर्शन घुलेने दिली होती मस्साजोगच्या त्या पवनचक्की प्लांटवरती. त्यानंतर दुसरे आहे, या ठिकाणी एवढे काय गोष्टी होत्या आणि त्यामध्ये जो आता यांचा वकील आहे, कराडचा वकील आहे, तो वकिलांनी काय केलं बघा. कराडचे वकील अशोक कावडे यांचा युक्तिवाद असा आहे की फक्त खंडणी प्रकरणाचा आरोप आहे.
जो एफ आय आर त्यांच्यावरती फाईल झालाय तो फक्त खंडणीचा आहे. कराड हा गरीब सामाजिक कार्यकर्ता आहे. त्यांचं पुढलं त्यांनी बाजू मांडले की कराड हा गरीब आहे, श्रीमंत नाही, हा सामान्य कार्यकर्ता आहे आणि कराडांना या प्रकरणात जाणून बुजून अडकवलं जात आहे. या प्रकरणामध्ये कराडांना जाणून बुजून अडकवलं जात आहे. तो गरीब आहे, तो सामान्य कार्यकर्ता आहे आणि त्यांना जाणून बुजून यामध्ये अडकवण्यात येत आहे. राजकीय द्वेषापोटी अडकवण्याचा प्रयत्न आहे, यांची पुढली बाजू आहे. आणि दोन कोटी खंडणी मागितल्याचा आरोप आहे, त्यातील किती पैसे दिले सांगा, त्यांनी हे परत विचारलेलं आहे. त्यांनी हा युक्तिवाद केलेला आहे. दोन कोटीची खंडणी मागितली हा फक्त आरोप आहे. त्यांनी हे पण सांगितले की बाबा हे फक्त आरोप आहे, आम्ही पैशावर काय घेतले नाहीत. ठीक आहे, आवाजाचे नमुने द्यायला तयार आहोत पण कोठडी नको. आम्ही तुम्हाला काही द्यायला तयार आहोत, आपल्या आवाजाचे नमुने द्यायला तयार आहे, पण आम्हाला न्यायालयीन कोठडी पाहिजे, आम्हाला कोठडी नको. आता तुम्हाला गोष्ट बोलली मी न्यायालयीन कोठडी, तेव्हा पुढे तुम्हाला समजून येईल यामध्ये. हा कराड सरेंडर झाले, आता जामीन द्या. त्यांचा पुढला युक्तिवाद आहे, कराडला तुम्ही अटक नाही केले, कराड हे स्वतः सरेंडर झालेले आहेत, म्हणून तुम्ही त्यांना जामीन द्या. आणि मीडिया ट्रायल पाहून कोर्टात निर्णय घेऊ नये. जे सोशल मीडियावरती ट्रेंडिंग आणि जे ट्रायल चालू आहे ते न पाहता याकडं दुर्लक्ष करून कोर्टानं योग्य तो निर्णय घ्यावा, ते सांगितलेलं असं. आणि पुढे सांगितलं त्याने की कराडांना न्यायालयीन कोठडी द्या, कराडांचा तपास हा न्यायालयामार्फत व्हावा, तो पोलिसांमार्फत किंवा सी I D मार्फत नको, हा त्यांचा पुढला युक्तिवाद आहे. सर्व पेपर तुमच्याकडे आहे, तुम्ही तपास करा. तीनशे आठ हे चुकीच्या पद्धतीनं लावलं जातंय, त्यांनी सांगितलेलं आहे असं. एवढं प्रकरण चालू होतं, यामध्ये वाल्मिक कराडांना पंधरा दिवस पोलीस कोठडी मिळालेली आहे. याच्यानंतर जो बाहेर कोर्टाबाहेर दमदाटी सुरू होती, सुनावणीच्या पहिलं कोर्टाच्या बाहेर जे वाल्मिक कराडांचे समर्थक आहेत त्यांनी कोर्टाच्या गाड्या बाहेर काढा, हे काढा, ते काढा, तर त्यांनी असं जाऊन बोललं होतं, दमदाटी सुद्धा केली होती आणि कोर्टाबाहेर जेवढी गर्दी केली त्यामुळं त्यांच्यावरती एक सॉफ्ट लाठी हल्ला करावा लागला. आणि त्यानंतर बघा कोर्ट प्रस्ता कोर्टमध्ये जे मनुष्यबळ अवेलेबल होतं त्यामध्ये सात पोलीस अधिकारी होते, सत्तेचाळीस पोलीस कर्मचारी, दोन आर सी बी प्लाटून होते, एक एस आर बी प्लाटून होता आणि जवळपास शंभर ते सव्वाशे पोलीस तिथं बंदोबस्ताकरता आले होते या सुनावणीसाठी. आता हे सुनावणी पार पडली आहे, आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. आता यामध्येच महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की आरोपीविषयी, आरोपी कोणतेही असो, कोणत्याही आरोपीविषयी प्रूफ सापडले, ते सिद्ध झाले, त्यांना कठोरात कठोर शिक्षा हे आम्ही देऊ, हे हा शब्द फडणवीसांचा आहे.
म्हणजे एकूणच ह्या प्रकरणामध्ये जे चौकशी येईल, जे काही समोर येईल आणि त्यामध्ये काही लोक दोषी आढळून येतील त्या सर्वांवरती कायदेशीर कार्यवाही हे नक्कीच होणार. आता याच्यावरती दोन तीनशे दोन मोका लावणार आहेत की काय लावतील आता हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळूनच येईल. तोपर्यंत तुम्हाला एवढी माहिती मिळाली असेल की नेमकं कोर्टामध्ये प्रकरण झालं काय, नेमकं कोर्टामध्ये घडलं काय काल दिवसभरामध्ये. आणि आता सध्या वाल्मिक कराड हे पोलीस कस्टडीमध्ये आहेत पंधरा दिवस आणि ह्या पंधरा दिवसामध्ये त्यांना हे सगळे काही प्रश्नांचे उत्तरं ओढून घ्यायचे आहेत पूर्णपणे. आणि नेमकं हा खुनामध्ये यांचा सहभाग आहे की नाही किंवा यांच्यामार्फत बीडमध्ये कोणते कोणते गुन्हे चालायचे, गुन्हे व्हायचे याचाही तपास याच्या माध्यमातून समोर येऊ शकतो.
या परीक्षेमध्ये.